हॅलो, नमस्कार. आज आपण टुटी फुटी पाहणार आहोत. ही बघा, एक छान रंगीत बेरंगी आपली टुटी फुटी तयार आहे. तर त्यासाठी आता आपण सुरुवात करूया. तर आता प्रथम एक पपई घेतली, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता पुढचा भाग त्याचा कापून घेऊयात आणि त्याच्या दोन फोडी करूयात. आता या दोन फोडी झालेल्या आहेत. आता त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. त्या बिया सुरीने अगर चमच्याने अशा काढू शकतो. अशा सगळ्या बिया आपण काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, सगळ्या बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. आता याच्या फोडी करूयात. हे बघा, या सगळ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता याची मागची पाठ म्हणजे साल काढून घ्यायची आहे. सुरीने अथवा सोलाण्याने काढून घ्यायची आहे. कच्ची पपई असल्यामुळे थोडंसं कठीण जातं साल काढण्याला, पण हरकत नाही. अशा सगळ्या फोडी आपण साल काढून घेतलेल्या आहेत. आता या फोडींचा पुढचा भाग आणि मागचा भाग थोडा थोडा कापून घ्यायचा आहे. आता एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता या फोडींच्या परत बारीक बारीक फोडी करायच्या आणि पाण्यामध्ये त्या टाकायच्या आहेत. फार फोडी मोठ्या ठेवायच्या नाहीत आणि फार बारीक पण करायच्या नाहीत. मध्यम छान अशा फोडी आपण करून घ्यायच्या आहेत. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, छान आपल्या फोडी तयार झालेल्या आहेत. आता गॅसवर कढई ठेवली आणि त्या कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर या फोडी सगळ्या त्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत.
आता अर्ध लिंबू त्यामध्ये पिळायचा आहे. अर्ध्या लिंबाचा रस त्यामध्ये घालायचा आहे आणि छान असं हलवून घ्यायचं. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता त्यावर आपण एक पाच मिनटं झाकण ठेवूया. हे बघा, आता झाकण काढूयात. छान उकळी आलेली आहे. आता झाकण न ठेवताच आपण परत अशाच फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. आपल्याला फोडी फार मऊ करायच्या नाहीत आणि फार कठीण पण ठेवायच्या नाहीत. आता एक पाच मिनटं अशाच फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. आता चाळणी ठेवलेली आहे, चाळणीच्या खाली एक भांडं आहे आणि त्यामध्ये आपण हे फोडी छान कोरड्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून या चाळणीतून सगळं पाणी निथळून जाईल आणि फोडी कोरड्या होतील. हे बघा, आता छान फोडी कोरड्या झालेल्या आहेत. आपल्या फोडी छान शिजलेल्या आहेत, आपल्याला जशा पाहिजे तशा. तुम्ही बघू शकता, पटकन तुकडा तुटतोय. आता पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याला पाऊण वाटीच पाणी घातलेलं आहे. आपल्याला आता याचा पाक करायचा नाही, तर साखर विरघळली पाहिजे आणि फोडी आपल्या चांगल्या भिजल्या गेल्या पाहिजेत. त्या फोडीमध्ये चांगला त्या साखरेचा पाक मुरला गेला पाहिजे, त्या शिजवून घ्यायच्यात. म्हणून आपण पाऊण वाटीला पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे. आता छान उकळी आलेली आहे, साखर विरघळलेली आहे. आता या फोडी त्यामध्ये घालायच्या आहेत आणि छान परतून घ्यायच्या आहेत.
आणि साखर पूर्ण त्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. इथपर्यंत आपण त्या फोडी शिजवून घ्यायच्या. आता एक पाच मिनटं आपण त्यामध्ये त्यावर झाकण ठेवूयात. आता झाकण काढून घेऊयात. आता छान शिजत आहेत. आता परत हे पाणी थोडंसं आपलं आटलं गेलं पाहिजे. परत आपण झाकण न ठेवता आता शिजवून घ्यायचे आहेत. आता ह्या पूर्ण फोडी आपल्या तयार झालेल्या आहेत. आता वाटीमध्ये प्रत्येक पाच वाट्या घेतलेल्या आहेत. प्रत्येक वाटीमध्ये कोरडा रंग घातलेला आहे आणि वेगवेगळा रंग आहे. आणि प्रत्येक वाटीमध्ये त्या कोरड्या झालेल्या साखरेच्या पाकातल्या फोडी आपण घातलेल्या आहेत. आता या फोडी आपण छान मिक्स करून घेऊयात, जेणेकरून प्रत्येक फोडीला रंग लागेल. अशा ह्या छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही रंग वापरू शकता. आता हा केशरी आहे, गुलबक्षी कलर आहे, हे बघा पिवळा आहे म्हणजे जिलबीचा कलर आहे, हिरवा आणि असे हे पाच रंग आपण आपले वापरलेले आहेत. तर छान हे रात्रभर असेच झाकण ठेवून रात्रभर ठेवायचं आणि सकाळी आपण पाहूयात. आता बघा सकाळी आपण सगळ्या वाट्यांवरचे झाकणं काढून बघितले तर अजिबात पाक शिल्लक राहिलेला नाही, पूर्ण कोरड्या झालेल्या आहेत. तुम्ही वाट्या पण बघू शकता. म्हणजे छान ते स पाक जो होता तो फोडीमध्ये मुरला गेलेला आहे.
आणि अशा हा आपल्या सगळ्या फोडी तयार झालेल्या आहेत. छान कलरफुल झालेले आहेत, सुंदर रंग दिसतो आहे. अशा ही आपली टुटी फ्रुटी तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.